मध्ये पाहत असलेला वाल घेवडा आहे डी एल एच नऊशे अडुसष्ट. परंतु आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की फुलं भरपूर आहे, परंतु फुलामधून शेंग पकडण्यासाठी आपण कोणतं विद्राव्य खत वापरायला पाहिजे. कारण भरपूर शेतकऱ्यांनी मला भरपूर फोन केले, कमेंट केल्या की सर फुलं भरपूर येतात परंतु गळून जात आहे, तर आपल्याला त्याला ट्रान्सफर करायचं आहे. ट्रान्सफर करण्यासाठी आपल्याला द्यावं लागेल एक विद्राव्य खत. बघा आपली सेटिंग किती मोठ्या प्रमाणामध्ये आपण करून दाखवली आहे, तुम्हाला दिसण्यामध्ये थोडा प्रॉब्लेम होईल. बघा सेटिंग आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये करतो, याचं कारण असं आहे की आपण करत असलेलं नियोजन. बघा सेटिंग. तर आता फुलं भरपूर आहे सर, आता आपला तोडा झाला कालच, त्याच्यामुळे तुम्हाला शेंगा दिसत नसेल जास्त. इथून पाच दिवसांना पाहाल तर पूर्ण जो वाल घेवडा पीक आहे पूर्ण अशा शेंगा शेंगा दिसेल, कारण आता बारीक आहे चलप, तर त्यामुळे दिसून येत नाही. बघा इकडे चलप आहे त्याच्यामुळे दिसून येत नाही, काळजी करू नका, कालच तोडा झालेला आहे. तर बघा आता फुलं भरपूर आहे सर, परंतु फुलामधून आपल्याला फळ पकडत नाही आहे. तर याचं कारण आहे विद्राव्य खतांची कमतरता, फुलामध्ये असलेली अळी. सगळ्यात प्रथम पाहूया आपण खतांची कमतरता म्हणजेच अन्नद्रव्य. तर आता आपल्याला फुलं भरपूर येत आहेत परंतु त्याला कळी किंवा हे पकडत नाही आहे, शेंग पकडत नाही आहे, म्हणजे रूपांतर होत नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण तेरा झिरो पंचेचाळीस पद्धतशीर लक्षात ठेवा, तेरा झिरो पंचेचाळीस एकरी चार ते पाच किलोचा डोस आपण देऊ शकतो. याच्यामुळे जी फुलं आहे तर फुलामधून फळधारणा होण्यासाठी आपल्याला हा ग्रेड खूप जबरदस्त काम करतो. याच्यामध्ये तेरा टक्के नत्र आहे, झिरो टक्के स्फुरद आहे आणि पंचेचाळीस टक्के पालाश आहे. तेरा झिरो पंचेचाळीस असा हा ग्रेड आहे. तर बघा इकडे किती जबरदस्त अशी सेटिंग झालेली आहे. हा फरक आहे तेरा झिरो पंचेचाळीस सोडल्यामुळे. तर आता ज्या शेतकऱ्यांना फुलं कळी असेल आणि त्यांना शेंगा पकडायच्या असेल तर ते तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा उपयोग करू शकता. जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला आलेला आहे. आता राहिला प्रश्न, सर आम्ही हे सोडलं परंतु तरी पण होत नाही सेटिंग, तर हा फरक असतो मग अळीचा. तर अळीसुद्धा चांगलं नियोजन करा, मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणीसुद्धा चांगली करा. तुम्ही घेत असलेल्या फवारणीमध्ये इसाबियांचा उपयोग करा, त्याच्यामुळे खूप चमक आणि ट्रान्सफरमध्ये सुद्धा चांगलं काम करत असतं. तर अशा प्रकारे आपल्याला कळी म फुलामधून कळी अवस्थे सॉरी सॉरी फुलामधून आपल्याला जर शेंग पकडायची असेल तर आपण मी सांगितल्याप्रमाणे नियोजन करू शकता. बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये येते, झुपक्याच्या झुपक्याने शेंगा लागलेल्या आहे. तर अशा प्रकारे फुलामधून फळधारणा होण्यासाठी वापरत असलेल्या ग्रेडचा आपण उपयोग करू शकतो. मी माझ्या स्वतः शे स्वतःच्या शेतामध्ये वापरतो, त्यामुळे मी तुम्हाला माहिती देत असतो. तर हा हा आहे डी एल एच नऊशे अडुसष्ट. याचं जर तुम्हाला बियाणं लागलं तर मला पुढच्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे बबली चवळीचं बियाणं लागलं तरीसुद्धा तुम्ही मला फोन करू शकता. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा. धरती कंपनीचे कुठल्याही प्रकारचे कोणतेही बियाणे लागले तर मला खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.